सर्व
सकाळपासून सर्दी आणि कणकण वाटत असल्याने एका फोल्डरमध्ये औषधी आणण्यासाठी 1000 रुपये माझ्या पीएकडे देण्यासाठी ठेवले होते. ते फोल्डर विधानसभेतील शिपायामार्फत माझ्या पीएकडे सभागृहाबाहेर पाठवण्यासाठी दिले गेले. मात्र नेमका त्याचा व्हिडिओ काढून तो व्हायरल करण्याचा आणि गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. हा प्रकार अनुचित आहे आणि सभागृहाचं पावित्र्य जपणारा नाही. माझी माध्यमांनाही विनंती आहे की बातम्या देताना किमान संबंधितांचं म्हणणं ऐकून घ्यायला हवं.
हजार पर्यंत
आपण बघतोय meghna bordikar यांनी ट्विट करत खुलासा केलेला आहे. सकाळपासून सर्दी आणि कणकण वाटत असल्याचं meghna bordikar म्हणाल्या. तर एका फोल्डरमध्ये औषध आणण्यासाठी 1000 रुपये पीएकडे देण्यासाठी ठेवले होते आणि हा फोल्डर विधानसभेतील शिपायामार्फत माझ्या पीएकडे सभागृहाबाहेर पाठवला जाणार होता आणि त्याचाच व्हिडिओ काढला गेला आणि तो व्हायरल केला गेला. हा प्रकार अनुचित आहे, सभागृहाचं पावित्र्य जपणारा नाही.
येणाऱ्या 5
माध्यमांनाही माझी विनंती आहे की बातम्या देताना किमान संबंधितांचं म्हणणं ऐकून घ्यायला हवं, अशी ट्विटरवरून meghna bordikar यांनी आपली बाजू मांडलेली आहे.
उमेदचे सर्व
अधिक माहिती साठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कृष्णात आपल्या सोबत आहेत.
संघटनेचे बरेचसे कर्मचारी जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी
कृष्णात, आपण बघतोय meghna bordikar यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे ट्विट करून.
तरी शासनाकडे माझी आपल्या मार्फत
नक्कीच काही वेळापूर्वीच हा व्हिडिओ व्हायरल झाला होता विधानसभेतला, की ते फाईलमध्ये पैसे ठेवत असल्याचं चित्रित झालं होतं. त्यानंतर आता meghna bordikar यांनी ट्विटच्याद्वारे खुलासा केलेला आहे की माझ्या शिपायाला मी पैसे दिले होते, सर्दी आणि कणकण वाटत होती त्यामुळे औषध आणण्यासाठी पैसे दिले होते, ते शिपायामार्फत माझ्याकडे परत आले आणि ते ठेवत असतानाचा हा व्हिडिओ आहे आणि त्या संदर्भातला कुठलाही गैरसमज जो आहे तो करून घेऊ नये अशा प्रकारचा त्यांनी ट्विट केलेला आहे. आणि यामुळे नक्कीच आपण विधानसभेत बसल्यानंतर जे पैसे दिसले होते त्यांच्या फाईलमध्ये त्या संदर्भातला खुलासा जो आहे तो त्यांच्याकडून आलेला पाहायला मिळतोय.
अगदी कृष्णात, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
उलाढाल 1,25,000 पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे.
आपण बघतोय बोर्डीकरांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की आपण औषध आणण्यासाठी फोल्डरमध्ये घालून विधानभवनातल्या शिपायामार्फत आपल्या पीएकडे हे पैसे पाठवले होते आणि त्याचाच व्हिडिओ व्हायरल करण्यात आला, अशा प्रकारचं स्पष्टीकरण बोर्डीकर यांनी दिलं आहे.
उमेद भवनातील आमचे महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी 8 जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चात मध्ये बसलेले आहेत. तरी शासनाकडे.
Zee 24 Taas.